डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय साहित्यिक विचारमंच भारत निर्मित यूट्यूब चॅनल साहित्यधारा घेऊन येत आहे इतिहासाचे पर्व नवे.
बांधा. त्याच पद्धतीने या संस्थेचा विस्तार झाला आणि पहिली जिल्हा शाखा आपली चंद्रपूरमध्ये उदयाला आली, ती भावना खोब्रागडे मॅडमच्या माध्यमातून. आणि बघता बघता लॉकडाऊनचा कालखंड होता. या लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये काय करावं, कसं जीवन जगावं, प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला होता. आणि त्या व्यवस्थेमध्ये, त्या कालखंडामध्ये मी एका दुसऱ्या माझी संस्था आहे, त्या संस्थेचं गेली वीस वर्ष काम करतोय. ती माझी पहिली संस्था आहे, विश्व समता कलामंच लोवले संगमेश्वर, रत्नागिरी जिल्ह्यातील ही नामवंत संस्था आहे. त्या संस्थेच्या वतीने प्रतिवर्ती खूप मोठे राज्यस्तरीय उपक्रम राबवले जातात. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जातो. एक रात्र निळ्या पाखरांची हा जिल्हास्तरीय भव्य गीतगायन हा प्रकार राबवला जातो आणि नाविन्यपूर्ण पुरस्कार देऊन या संस्थेच्या वतीने गौरव केला जातो. या संस्थेच्या वतीने आतापर्यंत दोन हजार पुरस्कार महाराष्ट्रातील व्यक्तींना दिलेले आहेत. आणि हे काम करत असताना लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये मनामध्ये विचार निर्माण होत होते की महाराष्ट्रातील कवींना आपण कशा प्रकारे एकत्र करू शकतो. आणि त्याच कालखंडामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार वीस.